अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. कवयित्री बहिणाबाई चौधरींची एक कविता. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिल्लांसाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिल्ल निजली खोप्यात जसा झुलता बंगला. पिल्ल निजली खोप्यात जसा झुलता बंगला. तिचा पिल्लांमधी जीव, जीव झाडाले टांगला. तिचा पिल्लांमधी जीव, जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा. खोपा इनला इनला जसा गिलक्यांचा कोसा. पाखरांची कारागिरी जरा देख रे माणसा. पाखरांची कारागिरी जरा देख रे माणसा. तिची उलीशीच चोच तेच दात तेच ओठ. तिची उलीशीच चोच तेच दात तेच ओठ. तुला दिले रे देवानं दोन हात दहा बोट. तुला दिले रे देवानं दोन हात दहा बोट. कवयित्री बहिणाबाई चौधरी.